केंद्र सरकारनं गेल्या वर्षीच्या आणि यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये वैयक्तिक प्राप्तिकराच्या टप्प्यांमध्ये केलेल्या सुधारणांमुळे मध्यमवर्गीय करदात्यांना मोठा दिलासा मिळालाय, असं केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलंय. वित्त विधेयक 2024वर लोकसभेत झालेल्या चर्चेला त्यांनी आज उत्तर दिलं. प्रमाणित कर वजावटीची मर्यादा वाढवल्यामुळे 17,500 रुपयांचा वार्षिक दिलासा नोकरदारांना मिळाला, असं त्यांनी सांगितलं. या अर्थसंकल्पात मध्यमवर्गीय करदात्यांसाठी काहीही नसल्याचं विरोधकांचे आरोप त्यांनी फेटाळून लावले. सरकारच्या सुधारणांमुळे करविवरणपत्र भरणाऱ्यांच्या संख्येमध्ये मोठी वाढ झाली आहे. महत्त्वाच्या 27 खनिजांवरती सीमा शुल्कात दिलेली सवलत देशाच्या राजकीय सार्वभौमत्वासाठी महत्त्वाची आहे, असंही त्या म्हणाल्या. आंतरराष्ट्रीय व्यापाराला बळ देण्यासाठी त्याचवेळी देशांतर्गत उत्पादनाला चालना देण्यासाठी सरकारनं केलेल्या प्रयत्नांची माहितीही त्यांनी दिली. जीएसटीच्या संपूर्ण दर संरचनेचा सर्वसमावेशक आढावा येत्या 6 महिन्यात घेतला जाईल, असं त्या म्हणाल्या. कर परताव्याचा कालावधी 93 दिवसांवरून 10 दिवसांवर आणला आहे, अशी माहितीही त्यांनी दिली. कोणत्याही योजना जनतेपर्यंत न पोचवता कराचा पैसा भ्रष्टाचारात घालवणारे लोक आज मध्यमवर्गाची चिंता करत आहेत, असा टोलाही त्यांनी विरोधकांना लगावला. वित्तमंत्र्यांच्या उत्तरानंतर 42 सुधारणांसह लोकसभेमध्ये वित्त विधेयक संमत करण्यात आलं. एनसीईआरटीच्या पाठ्यपुस्तकातून संविधानाची प्रस्तावना हटवण्याबाबतचे विरोधकांचे आरोप केंद्रीय मंत्री JP Nadda यांनी आज राज्यसभेत फेटाळून लावले. विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी आज हा विषय उपस्थित केला. त्याला नड्डा यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. संविधानाच्या प्रस्तावनेबाबत कुठेही छेडछाड झालेली नाही असं सांगत एका जबाबदार पक्षानं योग्य आणि खरी माहिती घेऊनच सभागृहामध्ये बोलायला हवा, असा टोलाही त्यांनी लगावला. केंद्र सरकारनं देशातल्या सागर किनाऱ्यांचं संरक्षण करण्यासाठी अनेक पावलं उचलली आहेत, अशी माहिती गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी आज राज्यसभेत दिली. सागर किनाऱ्यांच्या परिसरामध्ये 204 पोलीस चौक्या उभारण्यात आल्या आहेत. सुरक्षा रक्षकांना प्रशिक्षित करण्यासाठी गुजरात इथं प्रशिक्षण अकादमीही सुरू करण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलं.